नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Maharashtra Social News चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
Dhule शहराजवळील मोहाडी येथे असलेल्या दंडेवाले बाबा नगरात एका ऐंशी वर्षीय महिलेचा खून झाल्याची घटना काल घडली होती. या महिलेच्या घरात चोरीच्या उद्देशाने शिरलेल्या चोराला सदर महिलेने रंगेहात पकडल्याने त्याला चोरी करण्यापासून प्रतिकार केल्याने त्याने वृद्ध महिलेचा खून केल्याची धक्कादायक घटना समोर आली होती. या मारेकऱ्याने हातात घातलेले घड्याळ घटनास्थळी मिळून आले होते. या घड्याळाचा फोटो सोशल मीडियावर पोलिसांनी व्हायरल केल्यानंतर सदर व्यक्तीची गोपनीय माहिती स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेला परिसरातील व्यक्तींकडून मिळाली होती. या माहितीच्या आधारे त्याचा शोध घेतला असता दंडेवाले बाबा नगरात राहणारा सागर राजू कोळी हा चोवीस वर्षे तरुणच महिलेचा मारेकरी असल्याचे निष्पन्न झाले. सागर राजू कोळी याला अवघ्या काही तासातच पोलिसांनी ताब्यात घेतले आहे.
दिनांक चौदा डिसेंबर रोजीच्या रात्री नऊ वाजेपासून ते पंधरा तारखेच्या सकाळी आठ वाजेच्या दरम्यान दंडेवाला बाबानगर वाल्मिकी वसाहत या ठिकाणी राहणाऱ्या पंच्याहत्तर वर्ष आजी लीलाबाई हिरामन सूर्यवंशी या मृत अवस्थेत त्यांच्या राहत्या घरात मिळून आलेल्या होत्या. गोप पोलीस स्टेशन येथे माहिती मिळाल्यानंतर त्या ठिकाणी तात्काळ मोहाडी पोलीस स्टेशन येथील सर्व अधिकारी स्टाफ, स्थानिक गुन्हे शाखा Dhule येथील अधिकारी व स्टाफ, तसेच जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री धिवरे सर, अपर पोलीस अधीक्षक देवरे सर, सिटी डिव्हिजनचे D Y S P Rajkumar Upase व इतर अधिकारी कर्मचारी यांनी घटनास्थळी भेट दिली. त्या ठिकाणी फिंगरप्रिंट व फॉरेन्सिक ब्युरो हे व्हॅनसुद्धा त्या ठिकाणी पाचारण करण्यात आलेले होते. घटनास्थळावर मृत महिलेच्या जवळ एक मनगटात घालण्याचे एक घड्याळ दिसून आलेले होते. सदर घड्याळाचा क्ल्यू पकडून स्थानिक गुन्हे शाखेतील सर्व अधिकारी व सर्व अंमलदार हे मोहाडी परिसरामध्ये आपापल्या गोपनीय बातमीदारामार्फत आरोपी निष्पन्न करण्याचा प्रयत्न करीत असताना एका गोपनीय बातमीदाराचा फोन आला व त्याने संशयित इसम सागर राजू कोळी वय पंचवीस वाल्मिकीनगर दंडेवाला बाबानगर या ठिकाणी राहणारा हा इसम आहे याबाबत संशय व्यक्त केला. सदर इसमास त्याच्या घरी व त्याच्या नेहमीच्या थांबण्याच्या ठिकाणी तपासले असता तो त्या ठिकाणी मिळून आला नाही. पुन्हा गोपनीय बातमीदाराने फोन केला की तो मेहबूब नगर मेहबूब सुबानी दर्ग्याजवळ बसलेला असल्याबाबत माहिती मिळाली. त्याला त्या ठिकाणाहून चौकशीसाठी ताब्यात घेतले, विश्वासात घेतले, परंतु सदर आरोपी घटनेबाबत कुठलीही माहिती देत नव्हता. पुन्हा त्याला विश्वासात घेऊन व वेगवेगळ्या प्रकारे ट्रिक्स वापरून विचारपूस केली असता त्याने सदर गुन्ह्याची कबुली दिली व त्यानेच सदर मयत महिला लीलाबाई हिरामन सूर्यवंशी यांचा निर्घृण खून केलेला आहे व तो चोरीच्या उद्देशाने त्यांच्या घरामध्ये घुसलेला होता. सदर आरोपी यास गुन्ह्याच्या तपासकामी आज रोजी आत्ता त्याला अटक केलेली आहे व उद्या मान्य न्यायालयासमोर हजर करून पुढील कारवाई करण्याची तजवीज केलेली.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.